नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कालच आपण आपल्या एका टेलिग्राम ग्रुपवर जे मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच की महाऊर्जामार्फत जी सरळ सेवा पदभरतीची जाहिरात आलेली आहे त्या संदर्भामध्ये आपण एक शॉर्ट नोटिफिकेशनद्वारे मित्रांनो तुम्हाला माहिती दिलेली होती. आता जे मित्रांनो याची डिटेलमध्ये जाहिरात आलेली आहे, याचे ऑनलाईन अर्ज देखील मित्रांनो थोडक्यामध्ये सुरू झालेले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या संपूर्ण जाहिरातीबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत व बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन संदर्भात जे आहे अनेक सारे डाऊट होते, तर ते देखील डाऊट आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो, ही यांची अधिकृत जाहिरात आहे, जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण ज्यालाच आपण शॉर्टमध्ये महाऊर्जा असं म्हणतो. तर यांची सरळ सेवा पदभरती जाहिरात जे की 2025ची पहिली जाहिरात आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील अपारंपरिक व ऊर्जा स्रोताचा विकास करण्याकरिता महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा या संस्थेची महाराष्ट्र शासनाकडून शासकीय संस्था म्हणून स्थापना झालेली आहे. तर महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच की महाऊर्जा या संस्थेच्या स्थापनेवरील गट ब मधील प्रकल्प कार्यकारी अधिकारी व गट क मधील प्रकल्प अधिकारी व लेखापाल ही पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच की महाऊर्जा संस्थेचं जे ऑफिशियल संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या जी काही ही आता याची पदभरती तुम्हाला प्रथमतः सांगतो की IBPS ही कंपनी याची पदभरतीची संपूर्ण जिम्मेदारी सांभाळणारी आहे. तर ही त्याचीच लिंक आहे. तर या वेब लिंक करून तुम्ही फक्त ऑनलाईन पद्धतीनं जे आहे त्या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत, म्हणजे की तुम्ही करू शकता असं शॉर्टमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. तर आता आपण पाहू या ठिकाणी जे काही रिक्त पदांचा अनुशेष आहे वगैरे ते काही मी तुम्हाला थोडं डीपमध्ये सांगणार नाही, परंतु टोटली किती पदे भरली जाणार आहेत ती मी तुम्हाला यामध्ये सांगून टाकून देईल. तर प्रत्येक पदासाठी पे लेवल हे अतिशय छान आहे, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या की प्रत्येक पदासाठी जो जो पे लेवल आहे तो अतिशय आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. त्यामुळे तुम्ही या जर एज्युकेशन क्रायटेरियामध्ये बसत असाल तर फटाफट तुम्ही मित्रांनो या ठिकाणी अर्ज करून टाका. आणि यासाठीची जी पदभरतीची पूर्ण तयारी जी की आपली टीम घेणार असेल यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, नोट्स हे संपूर्ण काही तुम्हाला याचं मिळून जाणार असेल. तर कुठे मिळेल, जी आपली Maha Exam Pointची ॲप्लिकेशन आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही आपली जी आहे ॲप डाउनलोड करून ठेवा. त्यामध्ये लवकरच आपण जे काही या पदभरतीसाठी लागणारा जो योग्य तो अभ्यासक्रम आहे, जे की परीक्षाभिमुख आपण इतरत्र तुम्हाला काही देत नाही, जे एक्झाम दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असतं तेच तुम्हाला आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो मित्रांनो. तर लवकरच आपण ते देखील तुम्हाला देणार आहोत. तर जे पहिलं पद आहे प्रकल्प कार्यकारी अधिकारी, प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, गट ब चं पद आहे. यासाठी एकूण भरावायची पदांची संख्या जी की एकूण या ठिकाणी 18 आहे. तर 18 पदे भरली जाणार आहेत. तर प्रत्येक संवर्गाकरता या ठिकाणी जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दुसरं जे पद आहे जे की प्रकल्प अधिकारी, प्रोजेक्ट ऑफिसर, जे की सर्वांचं आपल्या आवडतं पद आहे गट क मधलं, तर यासाठी एकूण जी पदांची संख्या आहे ती 22 या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर सर्व संवर्गाकरता यामध्ये जागा ज्या आहेत थोडक्यामध्ये आहेत.
त्यानंतर लेखापाल अकाउंटंटचं पद आहे गट क साठी आणि यासाठी भरावयाची पदांची संख्या थोडक्यामध्ये 2 आहे. तर 2 पदांची संख्या आहे आणि यामध्ये अनुसूचित जमातीसाठी 1 आहे, तर त्यानंतर जे आहे अराखीवसाठी अशा प्रकारे 2 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. आता 2 जागा या भरल्या जाणाऱ्या आहेत. अशा प्रकारे प्रत्येक संवर्गाकरता या ठिकाणी जागा ठेवण्यात आल्या आहेत. तर जागांची माहिती झाली. आता पाहून आपण शैक्षणिक अर्हता, अनुभव व वेतन श्रेणी की कोणत्या प्रकारची श्रेणी तुम्हाला मिळणारी असेल. तर पहिलं पद आहे प्रकल्प कार्यकारी अधिकारी, जे काही याचं अर्हता आपण पाहू. यामध्ये त्यांनी 2 बाबी ठेवलेल्या आहेत किंवा मध्ये, जे की पहिल्या पदाकरता एक आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी आणि नवीन व नवीनकरणीय ऊर्जा क्षेत्रातील 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी त्यांनी मागितलेला आहे किंवा म्हटलेला आहे या ठिकाणी किंवा मध्ये आहे. दुसरं आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी आणि नवीन व नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातील 7 वर्षाचा अनुभव या पदाकरता मागितलेला आहे. कारण का पद देखील तेवढं जिम्मेदारीचं आहे, गट ब चं पद आहे. पे लेवल पाहून घ्या, S20चा पे लेवल आहे, 56,100 पासून सुरू होणार, 1,77,500 पर्यंतचा हा पे लेवल तुम्हाला मिळणारा असेल. त्यानंतर दुसरं पद आहे प्रकल्प अधिकारी, जे की आपलं आवडतं पद. तर प्रकल्प अधिकारीला खूप सारे और और या ठिकाणी दिलेले आहेत किंवा किंवा. तर पहिलं आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी हे मागितलेलं आहे, जे की पहिलं, आणि किंवामध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे यामध्ये तुमच्याकडे ही पदवी तर असायला पाहिजे, प्लस तुमच्याकडे 3 वर्षाचा अनुभव किंवा जर तेही नसेल तर हे असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी का आणि नवीन व नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातील 7 वर्षाचा अनुभव. तर पदवीधर उमेदवारास जे आहे प्राधान्य या ठिकाणी दिला जाणारा असेल. म्हणजे की तुम्ही पदवीधर जरी असाल तरी काही हरकत नाही, या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता बरं का, त्यामध्ये कसलाही डाऊट नाही. जर अनुभव असेल तर अजून चांगली गोष्ट आहे, कारण का अनुभवाच्या बेसिकवर तुम्हाला समजा त्या ठिकाणी समान गुण पडले आणि त्या ठिकाणी तुम्ही गेला तर तुम्हाला एक्सपिरियन्सच्या बेसिकवर तुम्हाला सिलेक्शन केलं जाणार असेल. परंतु या ठिकाणी काही हरकत नाही, तुम्ही फ्रेशर असाल तरी अर्ज करू शकता. पे लेवल 41,800 पासून ते 1,32,300 पर्यंत पे लेवल तुम्हाला मिळणार आहे. लेखापालमध्ये काय म्हटलेलं आहे यामध्ये की अकाउंटन्सी आणि ऑडिटिंग विषयासह वाणिज्य शाखेची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि खाजगी किंवा शासकीय क्षेत्रातील लेखासहाय्यक म्हणून काम करण्याचा 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. जे की तुमच्याकडे हे पाहून घ्या, या ठिकाणी अनुभव तुम्हाला देखील लागणारा आहे. तर अनुभव सोबतच वाणिज्य शाखेची पदवी तुम्हाला या ठिकाणी लागणारी आहे. पे लेवल 41,800 पासून ते 1,32,300 पर्यंत, म्हणजे की या दोन्हीचे थोडक्यामध्ये सारखं आहे, कारण का दोन्ही पदे गट क संवर्गामधील असल्यामुळे. त्यानंतर आता वयाची पात्रता जे की कमीत कमी 18 वर्ष मागितलेलं आहे. तर त्यानंतर जे आता एज रिलॅक्सेशनचा नियम देखील या ठिकाणी लागू आहे, जे की क्रायटेरियानुसार तुम्हाला सर्वांना लागू असणारा असेल. तर ही संपूर्ण झाली या बाबीशीर माहिती. यामध्ये जे काही इम्पॉर्टंट मुद्दे आहेत तेच आपण कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये हे संपूर्ण मुद्दे आपण वळवून घेतलेले आहेत.
त्यानंतर जे आहे ते पुढचं पद आपलं पाहू आपण. आता पुढे पुढे जे काही संपूर्ण बाबी दिलेल्या आहे त्या ठिकाणी पाहू, जे काही ऑनलाईन अर्जाच्या माहिती वगैरे. तर ही संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज कसा काय भरावायचा याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, त्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण कळवून टाकून देईल. तर याचे ऑनलाईन अर्ज ऑलरेडी कालपासून सुरू झालेले आहेत आणि 18 नोव्हेंबरपर्यंत याचे ऑनलाईन अर्ज सुरू राहणारे आहेत. तर परीक्षेचे ॲडमिट कार्ड तुम्हाला जे आहे थोडक्यामध्ये परीक्षेच्या 7 दिवस अगोदर मिळणार असेल, जे की आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर त्याची संपूर्ण अपडेट देऊ. तर आता याचे व्हिडिओ कोर्सेस, यूट्यूब सिरीज संपूर्ण काही आपण आता उद्यालापासून सुरू करून टाकून देऊ. याचा आपल्याकडे डिटेल अभ्यासक्रम आहे, त्या संपूर्ण सब्जेक्ट टॉपिक वाईज तुम्हाला नोट्स मिळणार असतील, ऑनलाईन टेस्ट मिळणार असतील. तर घाबरण्याची काहीच गरज नाही, फक्त तुम्ही आपला ॲप डाउनलोड करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही अपडेट लेटेस्ट संपूर्ण काही तुम्हाला त्या मिळणारे असतील. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.